सकाळची वेळ होती, गाव अजून पूर्णपणे जागं झालं नव्हतं. उसाच्या शेतांमधून वाहणाऱ्या वाऱ्याचा आवाज आणि त्या वाऱ्याबरोबर येणारी एक विचित्र शांतता. त्या शांततेखाली मात्र एक सत्य लपलेलं होतं, जे कोणीही पाहायला तयार नव्हतं. शेतात कामासाठी गेलेल्या काही मजुरांनी जे दृश्य पाहिलं त्याने त्यांच्या आयुष्याची दिशा बदलून टाकली. उसाच्या दाट पानांमध्ये एक स्त्रीदेह पडलेला होता, निर्जीव, ओळखू न येण्यासारखा. कोण होती ती, इथे का आली होती आणि सर्वात महत्वाचं, तिला इथे कोणी आणलं होतं? कोणताही मोबाईल नाही, ओळखपत्र नाही, दागिने नाहीत, फक्त एक मृतदेह आणि असंख्य प्रश्न. ही हत्या होती, पण ती कुणाची हत्या होती हे कुणालाच माहिती नव्हतं. आणि मग जमिनीवर पडलेला एक छोटासा कागदाचा तुकडा सगळ्या तपासाचं भविष्य बदलून टाकलं. एक साधं पण निर्णायक रेल्वे तिकीट. एका तिकिटावरून पोलिसांनी उलगडलेली डोक्याला मुंग्या आणणारी ही गोष्ट नेमकी काय आहे? खून कसा झाला, कारण काय होतं आणि पोलिसांनी किती दिवसात हा छडा लावला? चला आजच्या व्हिडिओमध्ये सत्याच्या त्या अंधाऱ्या वाटेवर एक एक पाऊल टाकूया.